संभाजीपूर येथे भव्य कराओके संगीत महोत्सव, स्वरांचा सुरेल जल्लोष. संभाजीपूर ज्येष्ठ नागरिक सेवा संघ विरंगुळा केंद्र, डॉक्टर बी टी पाटील अंकलीकर यांच्या संकल्पनेतून स्थापन झालेल्या ज्येष्ठ नागरिक सेवा संघ संभाजीपूर या संस्थेचा बारावा वर्धापन दिन शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने स्वरगंध संगीत साधना क्लब आणि धनलक्ष्मी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने "ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे" या शीर्षकाचा हिंदी व मराठी गाण्यांचा बहारदार कराओके कार्यक्रम रंगतदार झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री R S Kulkarni, Kulkarni power tools K P T sales and service manager व मान्य श्री दत्तात्रय भाऊ कोळी, चेअरमन, मुक्त हाऊसिंग सोसायटी व अध्यक्ष, गणेश आध्यात्मिक ट्रस्ट हे उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे अध्यक्ष श्री महावीर पाटील व उपाध्यक्ष श्री हरी जगताप यांनीही कार्यक्रमाची शोभा वाढवली. या संगीत सोहळ्यात स्वरांची जादू निर्माण केली. सादर कार्यक्रमास मान्य बाळासाहेब काटकर फौजी, मान्य राजकुमार ढेकणे, मान्य दीपक सावंत, बाळासो कडोले, महावीर उपाध्ये, पंडित गणेश आवळे, रतन महाजन, दीक्षा पाटील, राजलक्ष्मी बामणीकर, अबू हेरलेकर, मनीषा बिसेस, वैशाली गद्रे कदम आदी कलाकारांनी त्यांच्या सुरेल आवाजाने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाचे आयोजन मान्य संभाजी आनंदा कोळी, धनलक्ष्मी एंटरप्राइजेस यांनी केले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सौ विजयमाला पांडुरंग खाडे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संभाजीपूर, मान्य श्री सौरभ महादेव भोजने, मान्य श्री दिलावर मौला काले, हर्षल बापूसो नांदणीकर, अमूल आईस्क्रीम पार्लर, शुक्राचार्य बंडू उरुणकर, दीपक बायू परीट यांनी विशेष सहकार्य दिले. शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता ज्येष्ठ नागरिक सेवा संघ विरंगुळा केंद्र, कचरे सोसायटी, संभाजीपूर या ठिकाणी अतिशय आनंदात हा सोहळा पार पडला. प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉद्वारे आकर्षक भेटवस्तूचे नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सुरेल गाणे, आनंदी वातावरण आणि उत्तम व्यवस्थापनामुळे संभाजीपूरकरांसाठी हा संगीत जल्लोष संस्मरणीय ठरला. कार्यक्रमात आनंदा खाडे, दिलीप कुराडे, तानाजी गुरव, भास्कर शिंदे, प्रशांत मगदूम, अरिहंत शिरगावे, राजू गोरी, सुनील जाधव, रमजान मुल्ला, रमेश कुंभार यांच्यासह स्वरगुंजन संगीत साधना group, Sargam group, melody music group, Natya Shubhangi group, ब्राह्मण सेवा संघ ग्रुपचे सदस्य यांच्यासह ज्येष्ठ नागरिकसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. रसिक श्रोत्यांचे स्वागत महावीर उपाध्यायांनी केले, तसेच आभार संभाजी कोळी यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब काटकर यांनी अतिशय उत्तमरित्या केले.